नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि संगणक शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन, आदिवासी विकास विभाग यांच्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये युनिसेक या बाह्य यंत्रणेमार्फत कंत्राटी तत्वावर खालील जागा त्वरित भरणे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये युनिसेक या बाह्य यंत्रणेमार्फत कंत्राटी तत्वावर खाली दिलेल्या रिक्त जागा भरण्यात येत आहे. पदाचे नाव कला शिक्षक. शैक्षणिक अर्हता, आवश्यक शैक्षणिक अर्हता A T D, art teacher diploma तसेच M A, B F A व नृत्य, गायन, वादन विषयातील पदवी अर्हता. तर ही शैक्षणिक पात्रता आहे कला शिक्षक या पदासाठी. पदसंख्या ऑब्लिक वेतन दोनशे सत्तेचाळीस एकूण पदे भरण्यात येणार आहे कला शिक्षक या पदाची. एकत्रित मानधन राहणार आहे वीस हजार रुपये मानधन दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे. नंतर पदाचे नाव क्रीडा शिक्षक. क्रीडा शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एक, नामवंत खेळाडू, माजी सैनिक, स्वेच्छा सेवानिवृत्त पोलीस अधिकारी ऑब्लिक कर्मचारी तसेच विशेष क्रीडा अर्हता N I S, B P Ed, M P Ed इत्यादींना प्राधान्य. दोन, क्रीडा शिक्षक ऑब्लिक मार्गदर्शकास शारीरिक शिक्षण ऑब्लिक खेळांमध्ये आवड असणे, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे आवश्यक आहे व किमान विद्यापीठ स्तरावर कोणत्याही मैदानी खेळाचे प्रतिनिधित्व केलेले असणे गरजेचे आहे. तर ही शैक्षणिक पात्रता आहे क्रीडा शिक्षक या पदाची. एकूण पदे एकशे एकोणसाठ पदे क्रीडा शिक्षक या पदाची भरण्यात येत आहे. एकत्रित मानधन या पदासाठी, क्रीडा शिक्षक या पदासाठी पंचवीस हजार रुपये मानधन क्रीडा शिक्षक या पदासाठी या ठिकाणी मिळणार आहे. नंतरचे पद आहे संगणक शिक्षक, कॉम्प्युटर टीचर. शैक्षणिक पात्रता एक, संगणक शिक्षक ऑब्लिक निर्देशकाच्या निवडीसाठी B S C, C S oblique I T किंवा बी सी ए किंवा B E computer, B tech computer व तत्सम पदवी ही किमान शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेली किमान शैक्षणिक पात्रता उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे. दोन, तसेच उच्च शिक्षित M C A oblique M S C in computer oblique I T व अनुभवी उमेदवारास प्राधान्य. तर या ठिकाणी दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबर काही उमेदवारांना जर अनुभव असेल तर अशा अनुभवी उमेदवारांनासुद्धा या ठिकाणी संगणक शिक्षक, कॉम्प्युटर टीचर या पदासाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. एकूण पदसंख्या दोनशे पंचावन्न पदे संगणक शिक्षक या पदाची या ठिकाणी भरण्यात येत आहे. एकत्रित मानधन वीस हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना, ईमेल ॲड्रेस दिला आहे. कॉन्टॅक्ट नंबर भ्रमणध्वनी क्रमांक पहिला eight nine five six four zero seven three zero two oblique दुसरा संपर्क क्रमांक भ्रमणध्वनी क्रमांक nine zero nine six triple seven one nine four.
सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत संपर्क करू शकतात उमेदवार. पात्र व इच्छुक उमेदवारांनी सदर ईमेलवर पद व इच्छित तालुका ऑब्लिक जिल्हा नमूद करून शैक्षणिक अर्हता, अनुभव व आवश्यक कागदपत्रे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये जाहिरात प्रदर्शित झाल्यापासून दहा दिवसात अर्ज सादर करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी शैक्षणिक पात्रतेनुसार उमेदवार पात्र आहेत, इच्छुक आहेत, अशा पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या ईमेलवर म्हणजे सदर ईमेलवर पदाचे नाव व इच्छित तालुका किंवा जिल्हा लिहायचे आहे. नमूद करून शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स, अनुभव व आवश्यक कागदपत्रे, शैक्षणिक कागदपत्रे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्या सॉरी प्रदर्शित झाल्यापासून दहा दिवसात अर्ज अप्लिकेशन सादर करणे गरजेचे आहे, आवश्यक आहे. जाहिरात क्रमांक दोन, रिक्वायर्ड पाहिजेत सरबनी बजाज. रिक्त पदाचा तपशील, post, number of post, qualification. एक number sales executive male and female, number of post five post, qualification graduate with computer knowledge. तर या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचे पद सेल्स एक्झिक्युटिव्ह महिला आणि पुरुषांमधून भरण्यात येत आहे, पाच जागा. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, त्याचबरोबर कॉम्प्युटरचे ज्ञान, नॉलेज असणे आवश्यक आहे. दोन कॉम्प्युटर ऑपरेटर, पदाचे नाव computer operator male and female, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. Qualification M S C I T. त्यानंतरचे पद आहे तीन number accountant data entry male and female, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. Qualification tally experience. चार नंबर कॅशियर, पदाचे नाव कॅशियर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन किंवा एक्सपिरियन्स टॅली एक्सपिरियन्स. त्यानंतरचे पद आहे पाच वर्कशॉप सुपरवायझर, पदाचे नाव वर्कशॉप सुपरवायझर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा. त्यानंतर सिक्स पदाचे नाव मेकॅनिक मेल अँड फिमेल, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता I T I. त्यानंतरचे पद आहे सात नंबर, पदाचे नाव mechanic assistant male and female, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता I T I किंवा ट्वेल्थ पास. त्यानंतर आठ नंबर पदाचे नाव washing boy male and female, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता टेन्थ पास. इन्फॉर्मेशन सूचना, interested candidate contact with your biodata on mobile number. जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, इच्छुक उमेदवारांनी संपर्क करायचा आहे. बायोडाटा सहित मोबाईल नंबर दिला आहे nine three seven two nine two three double zero seven or email address दिला आहे. क्रमांक तीन पाहिजेत उत्तर महाराष्ट्रातील नामांकित नेत्रज्योती हॉस्पिटल नेत्र रुग्णालयासाठी खालील पदांची आवश्यकता आहे. मित्रांनो, ही जाहिरात नेत्रज्योती हॉस्पिटल नेत्र रुग्णालयाची जाहिरात आहे. या हॉस्पिटलमध्ये खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. पदाचे नाव आ ऑप्टोमेट्रिस्ट, ऑप्टोमेट्रिस्ट पदवीधारक व अनुभव आवश्यक. शैक्षणिक पात्रता आहे ऑप्टोमेट्रिस्ट या पदासाठी ऑप्टोमेट्रिस्ट पदवीधारक व एक्सपिरियन्स अनुभव आवश्यक, एकूण दोन जागा. त्यानंतरचे पद आहे मेडिकलसाठी मेल ऑब्लिक फिमेल, अनुभव आवश्यक, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर पदाचे नाव स्वर्गरथ यात्रा गाडीसाठी ड्रायव्हर, एक जागा भरण्यात येत आहे. आणि शेवटचे पद आहे वार्ड बॉय, अनुभव आवश्यक, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदांसाठी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज व सी व्ही हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, या ईमेलवर किंवा ईमेल I डीवर पाठवावेत. तसेच अर्ज समक्ष भेटून नेत्रज्योती हॉस्पिटलमध्ये द्यावेत. तर उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज व सी व्ही दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर I डीवर पाठवावेत. तसेच अर्ज ॲप्लिकेशन समक्ष प्रत्यक्ष भेटून नेत्रज्योती हॉस्पिटलमध्ये द्यायचे आहेत. संपर्क वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत, रविवार सोडून, रविवार दिवस सोडून. ॲड्रेस दिला आहे plot number two oblique three, Sindhi colony, Kanwar Nagar, Jalgaon. Phone number दिला आहे zero two five seven double two two nine seven zero seven आणि दुसरा क्रमांक दिला आहे double two two seven eight nine four. तर ही होती मित्रांनो या ठिकाणी सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.